निर्णय आम्ही होऊ देणार नाही.
आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा. महाराष्ट्र सुपरफास्टमधून सुरुवात करूया मुंबईपासून. हिंदी सक्ती विरोधात सहा जुलैला मुंबईत मोर्चा काढणार raj thackeray ची माहिती. या मोर्चात कोणताही झेंडा नसेल तर मराठी एकच अजेंडा असेल. या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल, raj thackeray यांची घोषणा. मराठी सक्तीच्या विरोधात सर्व पक्षांनी उतरावं, राज ठाकरेंचं आवाहन. मोर्चाचा कोणताही राजकीय अजेंडा नसेल, हा मराठीसाठीचा मोर्चा असेल, राज ठाकरेंकडून स्पष्ट. हिंदीचं वावडं नाही, मात्र हिंदी सक्तीचा तुमचा अजेंडा खपवून घेणार नाही, हिंदी सक्तीवरून uddhav thackeray चा सरकारला इशारा. सात जुलैला uddhav thackeray च्या उपस्थितीत आझाद मैदानावर मराठी समन्वय समितीचा एल्गार मोर्चा. सर्व मराठी भाषिक कलाकारांनी सहभागी होण्याचं ठाकरेंचं आवाहन. मराठी भाषा भवानीची सरकारनं मराठी भाषा भवनाची सरकारनं एकही वीट रचली नाही, त्यासाठीची जागा बिल्डरला दिली असावी, उद्धव ठाकरेंकडून संशय व्यक्त. आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं शिक्षण मंत्र्यांकडे नव्हती, दादा भुसेंसोबतच्या बैठकीनंतर राज ठाकरेंची माध्यमांना प्रतिक्रिया. राष्ट्रीय शिक्षण धोरणात असा समावेश नाही हे भुसेंनी मान्य केल्याचीही raj ठाकरेंची प्रतिक्रिया. हिंदी सक्ती नाहीच, मराठी सक्ती आहे, मुख्यमंत्री फडणवीसांची त्रिभाषा अभ्यासक्रमातील तिसऱ्या भाषेवर प्रतिक्रिया. दहा हजार शिक्षक भरती करणार म्हणतायत, मात्र पगाराला पैसे आहेत का, राज ठाकरेंचा सरकारला सवाल. वाढवण बंदराविरोधात स्थानिक आक्रमक, पाण्यात उतरत सरकारविरोधात स्थानिकांचं जलसमाधी आंदोलन. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईच्या पश्चिम उपनगरात पावसाच्या जोरदार सरी. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, विलेपार्ले, सांताक्रूज, वांद्रे परिसरात जोरदार पाऊस. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्रात मागील काही दिवसात दमदार पाऊस, सातही तलावात मिळून छत्तीस टक्के जलसाठा. मुंबईत आज चार पूर्णांक पंच्याहत्तर मीटर उंच लाटा, प्रशासनानं दिला सतर्कतेचा इशारा. मुंबईच्या बांद्रे बँडस्टँड इथे गणेशनगर परिसरातील झोपडपट्ट्या हायटाईडमुळे प्रभावित. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यात मुसळधार पाऊस, पारवा रस्त्यावरील येरणगावमध्ये मुसळधार पावसामुळे नाल्याला पूर. यवतमाळ जिल्ह्यात मध्यरात्रीपासून पावसाची संततधार. मागील पंधरा दिवसांपासून पावसानं दडी मारली होती, मात्र कालपासून लागून राहिलेल्या पावसामुळे पिकांना जीवदान. यवतमाळमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. घाटंजी शहरातील इंदिरा आवास भागातील घरांमध्ये रस्त्याचं पाणी शिरलं. यवतमाळमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे शेतांना तळ्याचं स्वरूप, लागवड केलेल्या शेती पिकांचं नुकसान.
यवतमाळच्या दहेगावमध्ये शेतकऱ्याचा बैल गाडीसह नाल्यात बुडून मृत्यू. बैलांना पाणी पाजण्यासाठी घेऊन गेले असता बैलगाडीला जुंपलेले बैल पाण्यात उधळल्यानं घटना घडल्याची माहिती. बुलढाण्यातील मेहकर तालुक्यात नदी नाल्यांना पूर, काही गावांचा संपर्क तुटला. वर्ध्यात वीज कोसळून दोन तरुणांचा मृत्यू. वर्ध्याच्या कारंजा शेत शिवारातली घटना. वर्ध्यात सकाळपासून पावसाची संततधार. यशोदा नदीला आलेल्या पुरामुळे आलमडोह अल्लीपूर मार्ग बंद. वर्ध्यासह ग्रामीण भागात पावसाची हजेरी. खरीप हंगामात पेरणीनंतर पहिला चांगला पाऊस बरसल्यानं शेतकरी आणि नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण. वाशिम जिल्ह्यात गेल्या वीस तासांपासून पावसानं जनजीवन विस्कळीत. वाशिमच्या उतावळी नदीवरचं पुराचं पाणी हे इतरत्र पसरल्यानं वाहतुकीवर परिणाम. वाशिमच्या मालेगाव तालुक्यात काल संध्याकाळपासून मुसळधार पाऊस. पंचवीस वर्ष जुना मुंगळा पाझर तलावाचा सांडवा फुटला. गोंदियाकरांची पावसाची प्रतीक्षा अखेर संपली. पहाटेपासूनच पावसाची रिपरिप. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण. जोरदार पावसामुळे गोव्यातील साळावली धरण तुडुंब भरलं असून ओव्हरफ्लो झालं. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी स्थानिकांसह पर्यटकांची गर्दी. कोकणात सलग दोन दिवस समुद्राला उधाण. सध्या कोकणातील किनारपट्ट्या भागात उंचच उंच लाटा उसळताना पाहायला मिळत आहेत. गुहागरमधील वेळणेश्वर समुद्र किनाऱ्यावर मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे समुद्राला उधाण. मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा. रत्नागिरी जिल्ह्यातील एकोणतीस धरणं शंभर टक्के भरली. सर्व धरणांमध्ये तीनशे पाच पूर्णांक त्रेपन्न दशलक्ष घनमीटर पाणीसाठा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे एक मध्यम आणि अकरा लघु पाटबंधारे प्रकल्प शंभर टक्के भरले. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता. सध्या नाशिकच्या गंगापूर धरणातून एक हजार सातशे साठ क्युसेक वेगानं विसर्ग. नाशिक जिल्ह्यात यंदा जून महिन्यातच धरणांमध्ये अठ्ठेचाळीस टक्क्यांहून अधिक पाणीसाठा. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणात सोळा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्युसेकनं पाण्याची आवक. मे महिन्यात झालेल्या पावसानंतर धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांकडून पेरणी, मात्र जूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यानं शेतकरी चिंतेत. जळगाव जिल्ह्यात जून अखेरीस पावसाची हजेरी, अनेक भागात समाधानकारक पाऊस. बीडच्या माजलगाव पाव-, परिसरात पावसाची दमदार हजेरी. पावसामुळे आता खरीपाच्या पेरणीच्या कामाला गती. बीडच्या अंबाजोगाईत पेरणी केलेल्या शेतात काळविटांचा धुमाकूळ. आधीच पावसाअभावी संकटात असलेल्या शेतकऱ्यांवर आता पीक हानीचं दुहेरी संकट.
संभाजीनगरच्या उद्योजक लड्डा दरोडा प्रकरणी मुख्य आरोपी अमोल खोतकरचं पिस्तूल साफ करत असतानाचा एक व्हिडिओ एबीपी माझाच्या हाती. संभाजीनगरच्या ड्रग्ज प्रकरणात मुख्य आरोपी बबन खान आणि त्याचा सलीम आणि कलीम अशा दोन मुलांना एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी. कोल्हापूरच्या पंचगंगेच्या पाण्यात कार अडकली. शर्थीच्या प्रयत्नानंतर कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलानं गाडीसह ड्रायव्हरला सुरक्षित बाहेर काढलं. कोल्हापुरातील धरण क्षेत्रात पावसाची संततधार. जिल्ह्यातील धरणं साठ ते सत्तर टक्क्यांपर्यंत भरली. धाराशिव जिल्ह्यात तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तीन जणांकडून लैंगिक अत्याचार. धाराशिवमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर फरार झालेल्या तिन्ही आरोपी ताब्यात. अहिल्यानगरमध्ये आठवीतल्या विद्यार्थ्यांना दहावीच्या विद्यार्थ्याच्या शाळेच्या आवारातच खून केल्याची घटना. क्रिकेट खेळताना झालेलं भांडण, त्यामुळे चाकू हल्ला केल्याची माहिती. मंत्री हसन मुश्रीफ यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. संताजी घोरपडे कारखान्यात शेअर्स देण्याचा आमिष दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला होता. भाजपचे पदाधिकारी प्रमोद कोंढरेंना महिला पोलिसाचा विनयभंग केल्याच्या प्रकरणी पुणे काँग्रेसचं कसबा गणपती मंदिरासमोर आंदोलन. अकोल्यातील राजराजेश्वर मंदिराला राज्य शासनाचा ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा जाहीर. यावरून आता भाजप आणि काँग्रेसमध्ये श्रेयवादाची लढाई. मागील दोन दिवसांपासून किनारपट्टी भागात पावसाला पोषक वातावरण. मुंबई, ठाण्यासह कोकण, पुणे, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाची शक्यता. भिवंडीवाडा रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात श्रमजीवी संघटना आक्रमक. श्रमजीवी संघटनेकडून अकरा ठिकाणी एकाच वेळी रास्ता रोको आंदोलन. शक्तीपीठ महामार्गामुळे राज्यावर कर्ज वाढणार. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राज्य सरकारवर नऊ कोटी बत्तीस लाख कोटींचं कर्ज येईल असा अभिप्राय. निवडणुकीसाठी ठेकेदारांकडून उचल घेण्यात आली आणि याच लाडक्या ठेकेदारांसाठी नवनवीन प्रकल्प. शक्तीपीठ महामार्गावरून Sanjay राऊतांची टीका. लोणीकरांचं विधान चुकीचं, कोणालाही असं विधान करण्याचा अधिकार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. तुमचे शेठ जो पंचवीस लाखांचा सूट घालतात तो सामान्य जनतेमुळेच, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसेंचे लोणीकरांना खडे बोल. तीस जूनपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन. तीस जून ते अठरा जुलै असं तीन आठवडे अधिवेशनाचं कामकाज.